नमस्कार. आपण दरवर्षी दसऱ्याला रावण दहन करत असतो नित्यनियमाने. का? तर त्याने सीतेचं अपहरण केलं म्हणून. पण रावण आपल्याला काय सांगतो? त्याच्या अंतःकरणातल्या गोष्टी. रावण असं सांगतो की हसून गर्दीकडे बघितलं, रावणाने हसून गर्दीकडे बघितलं, तपासा स्वतःच्या चारित्र्याला, मोठ्यानं त्याने विचारलं, केलाय मी गुन्हा. रावण म्हणतो की केलाय मी गुन्हा सीतेचा अपहरण करण्याचा, पण प्रयत्न नाही केला मर्यादेची सीमा ओलांडण्याचा. पण प्रयत्न नाही केला मर्यादेची सीमा ओलांडण्याचा. दिवसा डवळ्या रस्त्यावर भर अब्रूचे लचके तोडतात. दिवसा डवळ्या रस्त्यावर अब्रूचे लच लचके तोडतात. सभ्यपणाचा आव दाखवून दरवर्षी मला जाळतात. तुम्हा मानवांपेक्षा राक्षस ठरलो भारी. रावण म्हणतो की तुम्हा मानवांपेक्षा राक्षस ठरलो भारी, केला नाही अपमान सीतेचा माझ्या दारी. हुंड्याच्या लालसेपोटी तुम्ही हजारो सीता जाळल्या. हुंड्याच्या लालसेपोटी तुम्ही हजारो सीता जाळल्या आणि वंशाच्या दिव्यासाठी तुम्ही गर्भात किती कड्या मारल्या. हक्क नाही तुम्हाला मला बदनाम ठरवण्याचा. हक्क नाही तुम्हाला मला बदनाम ठरवण्याचा. प्रयत्न करा तुम्ही स्वतःचे चारित्र्य सुधारण्याचा. तुमच्या समाधानासाठी दरवर्षी मला पेटवा. तुमच्या समाधानासाठी दरवर्षी मला पेटवा, पण पेटवण्याआधी तुमच्यातला राम मला दाखवा. पण पेटवण्याआधी मला तुमच्यातला राम दाखवा.